अनेकांची आवडी मोठी, अनेक आवडती फार, बहु थोर नावडती. तुमची मज लागली सवे, ठाईची नवे न होगडी. निवडिता, तुमची मज लागली सवे, ठाईची नवे न होगडी. निवृत्ती सोपान देवा. ठाईची नवे न घोंगडी. प्रस्तुत प्रसंगी कालापर प्रसंगातील अभंग आजच्या सेवेकरता निवडला. विठ्ठल. असो, चिंतनाला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा पर्याय देणे हे महत्वाचं असते. तो म्हणजे असा की आपल्या या himayatnagar नगरीमध्ये 7 दिवस अशी गोड श्रीमद bhagwat katha चालू होती. होती का नाही महिला मंडळ? होती का नाही? तुम्ही कथेला आल्या होत्या का नाही? कथा कुणाची होती? कथा कुणाची होती? वैष्णवी दीदीची. ऐकली कोणा? ऐकली ना? मग आता मला जे ऐक.
त्यांनी वंदन करून आजच्या कीर्तनाच्या आपली himayatnagar ची कन्या डांगे आणि काल आपण ज्यांचं भागवत ऐकलं त्या दिदी, आपण सर्व गावकऱ्यांनी, विशेषतः महिलांनी या कार्यक्रमासाठी भरपूर साथ दिली, त्यांना दाद दिली, त्यांच्यामुळे त्यांना सुद्धा बरं वाटलं. आपल्या गावातली एक मुलगी आणि गावाच्या शेजारी पारधी असणाऱ्यांची त्यांची नात जी लोह्याला राहते, म्हणजे आपल्या जवळपासच्या आहे, तर दोन्ही मुलींनी इतकं उत्कृष्ट सांगितलं, त्याच्यामुळे आवडलं नसतं तर आपण इतके लोक जमा झालो नसतो. झालो. आता दिदीचा आपण 3 तारखेला मोठी पंगत आहे, पूर्ण जेवण त्याशी केलेलं आहे, आमदार साहेबांनी पूर्ण त्याचा निधीसुद्धा आपल्याकडे पाठवलेला आहे. तर 3 तारखेला न विसरता सगळ्यांना जमेल तसं त्यांना सांगणे आणि 3 तारखेला जास्तीत जास्त लोकांना येणं ही मी आपल्याला विनंती करतो. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
असं हा, असं उभा राहा. समोर या कैलास वहिनी, तुम्ही समोर या. इथं इथं समोर वहिनी, समोर समोर. आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करू.